लाईव्ह घेतले तरी मला म्हणते की का व्हिडिओ बनवली, व्हिडिओ बनवली. कधी बनवली व्हिडिओ? काल रात्री, काल संध्याकाळी साडेपाच वाजता लाईव्ह घेतली मी.
हा, कशी भांडते.
आणि आहे ना स्टार्च आण पहिले जाऊन, ते नाटक नको करूस.
स्टार चान काय स्टार चान सारखं येतं जातं स्टार चान.
तुझ्याच कपड्यांना स्टार्च लागतात, इकडे मला कपडे इस्त्री करायला लागतात.
होत नाही का नीट इस्त्री?
होती का स्टार्चचे कपडे? तुला स्टार्च लागतात अजून मग ते असे पांगळे पडले तर मला सांगतोय वरून स्टार्च नाही करत. मी जाऊ का स्टार्च आणायला?
आज जातो ना आज. चिडचिड का करते तू?
किती दिवस झाले मी बोलती आर्यन, किती दिवस झाले मी तुला ते नको दाखवू, चल साईडला हो.
सकाळपासून चिडचिड चिडचिड करायला लागली तू नुसतं. आणि काय आहे, सकाळपासून चिडचिड चिडचिड करते.
मग तुला किती दिवस झाले? आज पाच सहा दिवस झाले तुला बोलते आर्यन स्टार्च घेऊन ये, कपड्यांना स्टार्च लागतो. तुझे तू स्टार्च शिवाय कपडे घालतो का मला ते सांग.
आणि नाही घालत, पण ते आता विसरतो मी, काय करू?
हे असं कसं विसरतो तू?
अरे खाली गेलं तर लक्षात मी राहत नाही ग.
मग इकडे मी सगळ्यांचं ऐकून घ्यायचं, परत बोलणार हे कपड्याला हे नाही केली का आणि ते नाही केली का.
काय बोलावं कोणाला आता, विसरून जातो ग.
मग
मग आता आणून देतो आज म्हणलं ना तुला स्टार्च.
हा तेच ना, मग ते नाही का वेळ गेल्यावर मग मग ते माझे काम सोडते आणि मग तुझे कपडे स्टार्च करत बसते, तेवढंच करते.
बघा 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 कशी चिडचिड चिडचिड करते सकाळ सकाळी.
सगळी कामं मीच करायची.
सकाळ सकाळी बघा कशी चिडचिड करायला लागली. कर ना इस्त्री आता, का असं करायला लागली?
सकाळी सकाळी चिडचिड करते म्हणजे
काय इस्त्री होत ना गेलं का?
ही इस्त्री कर, ती इस्त्री कर.
होईना गेले का इस्त्री?
आता काय ते शर्ट माहिती आहे ना तुला कसं आहे, किती सांभाळून इस्त्री करायला लागतंय त्याला. जरा जरी क्रीज झाली की तुम्ही लोकच मला बडबड करता, अशीच केली आणि तशीच केली, क्रीजच नाही काढले त्याचं. मला किती सगळं काम सोडून हे काम करत बसायला लागतात.
जाऊ दे, चिडचिड नको करू, देतो आज आणून स्टार्च. कशी चिडचिड करावं हो, हो, हीच व्यक्ती अगं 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 कशी चिडचिड करते बघा ही व्यक्ती.
चिडचिड माझी चिडचिड दिसते तुम्हाला लोकांना, मी बोलते ते दिसते.
लॉन्ड्री लॉन्ड्री आपण लॉन्ड्रीचं दुकान टाकायचं का?
हा सगळ्याच दुकानात टाका ना, भाजीवाली करा मला, लॉन्ड्रीवाली करा मला, खानावळ चालवते, अजून काय करू ते सांगा, सगळं करते.
नाही नाही माझं.